श्री.आवजीसिद्ध महाराज भंडारा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मातोश्री नथियाबाई विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केली मंदिर परिसराची साफसफाई. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथे दिनांक अठरा फेब्रुवारीला श्री.आवजीसिद्ध महाराज भंडारा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सुनगाव येथील मातोश्री नथियाबाई विद्यालयातील विद्यार्थ्यांनी श्री.आवजीसिद्ध महाराज मंदिर ते प्रवेशद्वार पर्यंतचा मुख्य रस्ता स्वच्छ करत स्वच्छता उपक्रम राबविला. श्री.आवजीसिद्ध महाराज हे या परिसरातील जागृत देवस्थान म्हणून प्रचलित आहे. पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने या भंडारा महोत्सवाला येतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सुनगाव येथील मातोश्री नथियाबाई विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वच्छता अभियान हा उपक्रम हाती घेऊन श्री.आवजीसिद्ध महाराज मंदिर व परिसरातील कचरा साफ करण्यात आला. मंदिर परिसराची स्वच्छता करताना विद्यार्थ्यांना पाहून सामाजिक कार्यक्रमाचे गावातील नागरिकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विशेष म्हणजे हा उपक्रम विद्यार्थी स्वयंप्रेरणेने राबवतात. मंदिर परिसर स्वच्छता अभियानात विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थिनींची संख्या जास्त होती. या अभियानाप्रसंगी विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक शिवदास सोळंके, सहाय्यक शिक्षक S W Ingale, Umesh Patil, Shubham Kulat, D K sir, Atul Patil, Tejas Bombatkar, Umade madam, Gavai madam, Nikhil Dhule, Vishal Vasulkar, Suvarnasingh Rajput यांच्यासह विद्यालयातील विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.